औचित्याच्या मुद्द्याच्या द्वारे मी आपल्या मार्फत सदनाचं आणि सरकारचं लक्ष वेधू इच्छितो की सेतू कार्यालयातून उत्पन्न अधिवास, रहिवासी, जात, नॉन क्रिमिनल, EWS इत्यादी विविध प्रकारचे दाखले दिले जात असतात. मुंबई उपनगर जिल्ह्यातील अंधेरी, बोरिवली, कुर्ला या तीन तालुक्यातील लोकसंख्या प्रचंड मोठी असूनही तेथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक कारणाकरता सध्या तात्काळ दाखले मिळणे आवश्यक आहे, पण ते मिळत नाहीयेत. तसेच गेल्या 1-2 महिन्यापासून single log in user ID केल्यामुळे व तिन्ही सेतू कार्यालयातील सर्व्हर डाऊन असल्यामुळे अशा विविध कारणांमुळे सेतू कार्यालयातून दाखले मिळण्यास मोठ्या प्रमाणावर विलंब होत आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होते. सरकारने या तातडीने लक्ष घातलं पाहिजे. त्याचबरोबर EWS बाबतीतले 10% आरक्षणाचा लाभ विद्यार्थ्यांना मिळत नसल्याच्या तक्रारी सातत्याने प्राप्त होत आहेत. स्थानिक तहसीलदारांकडून या संदर्भामधले फार पूर्वीचे पुरावे, दीर्घकाळ वास्तव्याचे जुना ठोस पुरावा मागितला जातो आणि तो पुरावा देत असताना त्याला वेळ लागतो आणि त्यामुळे या संदर्भात सुद्धा सरकारने तात्काळ कारवाई केली पाहिजे. माननीय IT minister सभागृहात उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या दोन्ही विषयात लक्ष घालावं आणि सेतूमधनं जो आत्ता विलंब होतोय त्याच्यावर तातडीने उपाय शोधावा. धन्यवाद.
सन्मानित सदस्य Atul Bhatkhalkarजी यांनी अतिशय महत्त्वाचा आणि योग्य प्रश्न उपस्थित केला. मला एवढंच आपल्या निदर्शनास आणून द्यायचं आहे, त्यांनी उल्लेख केला सिंगल लॉग इन युजरमुळे होणाऱ्या अडचणीचा भाग जास्ती आहे आणि त्यामुळे त्या संदर्भामध्ये तिन्ही अडचणींचा दूर करून आपण विद्यार्थी आणि सामान्यांना दाखले मिळणाऱ्या अडचणीमधला रस्ता आपण काढू. आपण हा प्रश्न उपस्थित केला त्याबद्दल धन्यवाद.